MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
उद्धट वागणूक देणाऱ्या वाहतूक निरीक्षकाची बदली करा. तालुक्यातील एसटी चालक वाहकांचे आगार प्रमुखांना निवेदन. उद्धट वागणूक तसेच मनमानी कारभार करणाऱ्या राळेगाव आगाराच्या सहाय्यक वाहतूक निरीक्षकाची 15 दिवसात बदली करा, अशा मागणीचे निवेदन दिनांक 11 सप्टेंबर रोजी 2 वाजता राळेगाव आगाराच्या चालक व वाहक यांनी नुकतेच आगार व्यवस्थापकांना दिले असून सदर वाहतूक निरीक्षकाप्रती रोष व्यक्त केला जात आहे. राळेगाव आगारातील वाहतूक निरीक्षक गजानन पोले हे मनमानी कारभार करीत असल्याचा आरोप निवेदनाद्वारे केला असून पोले यांची चालक व वाहकांप्रती उद्धट वागणूक आहे. आगारातील वातावरण पूर्वीप्रमाणे राहावे आणि आगारातील कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होऊ नये, तसेच प्रशासनाप्रती नाराजी निर्माण होऊ नये आणि चालक तथा वाहकांना योग्य सन्मानपूर्वक वागणूक मिळावी. राळेगाव आगार हा उत्पन्नाच्या बाबतीत अव्वल राहावा. या सर्वांचा विचार करत संबंधित सहाय्यक वाहतूक निरीक्षकाची 15 दिवसाच्या आत इतरत्र बदली करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी निवेदन देताना आगारातील चालक वाहक उपस्थित होते.